सोशल मीडियामध्ये, पेपरमध्ये किंवा आमच्या एकमेकाच्या बोलण्यांमधनं सुद्धा विनाकारण माणसांच्या मध्ये भीती तयार होते. अशी कोणतीही भीती बाळगण्याची गरज नाही. अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण सर्व लोकांची काळजी घेऊया आणि या जो काही रुग्ण सापडलाय त्याच्याबद्दल सुद्धा देशपातळीवरती आरोग्य विभागाची यंत्रणा काम करेल. आपल्या राज्यातल्या लोकांची सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने काळजी घेण्याबद्दल आरोग्य विभाग अतिशय योग्य ते निर्देश दिलेले आहेत.
या संदर्भात राज्याच्या आरोग्य विभागाची काही बैठक नियोजित आहे का? काय नेमकं?
याबद्दल उद्या किंवा परवा दिवशी सुद्धा आपण बैठक घेतोय आणि त्या बैठकीच्या माध्यमातून सर्व आमच्या आरोग्य विभागाचे सर्व अधिकारी असतील, सर्व डॉक्टर्स असतील, यांना सुद्धा सूचना दिल्या जातील. कोणत्याही परिस्थितीमध्ये या जो रुग्ण सापडलाय त्यामुळे घाबरण्याची गरज नाही. आवश्यक त्या उपाययोजना करण्याबद्दल आरोग्य विभागाची सगळी यंत्रणा जी सूचना दिली त्याचं नागरिकांनी पालन करावं, बस इतकंच
प्राथमिक स्तरावर काय गाईडलाईन्स असाव्यात असं वाटतं म्हणजे नागरिकांना?
मुख्यमंत्री आज कोल्हापुरात येणार आहेत.
असणार आहेत. मला वाटतं त्या प्रकाशित सुद्धा झालेल्या आहेत. आपण सगळेजण सुद्धा ते सोशल मीडियावर बघू शकता आणि उद्या आम्ही सगळेजण सुद्धा त्या प्रसिद्ध करतो आरोग्य विभागाच्या वतीनं. म्हणजे थोडक्यात काय की संसर्गजन्य आजारासाठी ज्या काही काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे होती त्या सगळ्या काळजी घेणं, म्हणजे हात स्वच्छ ठेवणं असेल, एक शिंकण्यापासून थोडीशी काळजी घेणं असेल, अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्याबद्दलचे योग्य ते गाईडलाईन्स उद्या प्रकाशित होतील आणि आपण सगळेजणच अशा पद्धतीच्या कुठल्याही आजारापासून काळजी न काळजी घेऊया आणि सगळ्याच लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीने या सगळ्याच्या सूचना देऊ.
नागरिकांना.
संघाचे नूतन आमदार सन्मान्य राहुल आवाडे यांनी मी मंत्री झाल्यापासून सातत्यानं आग्रह करून मला पहिल्यांदा कुठं बोललं असेल तर आयजीएमला बोलवलं. त्यामुळे साहजिकच आज ह्या सगळ्या विभागाची पाहणी आपण करतोय आणि त्यानंतर ज्या काही आपल्याला इथं सुधारणा करता येतील, ज्या काही नवीन चांगल्या पद्धतीच्या इन्स्टिट्यूट उभा करता येतील त्या सगळ्या करण्यासाठी सुद्धा आपण पुढे जाऊ.
क्या कहेंगे, काही चर्चा होऊ शकते?
नाही, मुख्यमंत्री सातत्याने सगळ्याच विषयांवरती चर्चा करत असतात. त्यांच्यासमोर राज्याचा खूप मोठा व्याप आहे आणि ते सगळ्याच गोष्टीला आम्हाला सर्वांना सूचना देत असतात. त्यामुळे साहजिकच त्या सगळ्या गोष्टींबद्दल सुद्धा सूचना ते देतील.
अफवा या सगळ्या मध्ये खूप महत्वाचा घटक असतो की ज्या अफवेमुळे अनेक लोक भीती निर्माण होते, त्यासाठी काय नेमकं?
माझी राज्यातल्या सर्व नागरिकांना विनंती इतकीच आहे की कोणत्याही अफवांवरती, सोशल मीडियावरच्या योग्य अयोग्य बातम्यांवरती विश्वास न ठेवता या राज्याचा आरोग्य विभाग अत्यंत सक्षम आहे. कोरोनासारख्या अत्यंत गंभीर अशा पद्धतीच्या आजाराला सुद्धा आपण सगळ्यांनी त्याच विभागाच्या सहकार्यानं परतवून लावलंय. त्यामुळे कुठल्याही अफवांवरती विश्वास न ठेवता फक्त आवश्यक ती उपाययोजना करण्याबद्दल ज्या आरोग्य विभागाच्या सूचना येतील त्याचं पालन करा आणि आपण अतिशय काळजी स्वतःची घ्या. बस.